विजयराज दादा डोंगरे, विनंती आहे थोडक्यात दोन मिनिटात मनोगत व्यक्त करावं. नावं घेऊ नका. असं.
पाटील साहेब आणि उपस्थित असलेली व्यासपीठावरील सर्व नेते मंडळी, सर्व तरुण सहकारी, मी अधिक वेळ घेणार नाही, परंतु आपल्याला मी सांगेन की महाराष्ट्रात एकमेव उमेदवारी अशी होती की उमेदवारी देऊन कॅन्सल झालेली आणि बचाव संघर्ष समिती आणि आम्ही सर्व नेते मंडळी, आदरणीय काका, आदरणीय भाऊ असतील, या सर्वांनी प्रयत्न केले आणि पाटील साहेबांनी आणि पवार साहेबांनी उमेदवारी रद्द केली आणि राजाभाऊ खरेंना उमेदवारी दिली. आम्ही पाटील साहेब आपल्याला या निमित्तानं एवढंच सांगतो की आपण जी उमेदवारी दिलेली आहे ती आमची जबाबदारी निवडून आणायची आणि त्यामुळे सर्व पक्षीय नेते मंडळी आम्ही सर्वजण एकत्र राहिलेलो आहोत, राहणार आहोत आणि येणाऱ्या तेवीस तारखेला निश्चितपणाने विजयी गुलाल घेऊन आम्ही तुमच्याकडे येऊ, एवढं या निमित्तानं सांगतो. साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसचे बारा तेरा वर्ष जिल्हाध्यक्ष असताना मनोहर भाऊंनी केलेलं पक्षाचं काम आणि त्यावेळेला जिल्ह्यात असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे आठ आमदार, त्याच्यानंतर आज पुन्हा ती वेळ आलेल्या जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसचा दबदबा वाढण्याची, त्यात मोहोळ तालुका सुद्धा पाठीमागे राहणार नाही. आपल्याला असं वाटायला नको की राजन पाटील गेलं म्हणजे राष्ट्रवादीचं महत्व कमी झालं, पण ते महत्व आम्ही कमी होऊ देणार नाही साहेब. अप्पर तहसील कार्यालय मात्र आम्हाला आपण रद्द करून द्यावं. आम्ही परवा मंत्रालयात फिरलो तेव्हा आमच्या लक्षात आलं की कॅबिनेटचा डिसिजन, जो निर्णय असतो तो रद्द करण्याची ताकद फक्त आणि अधिकार फक्त मुख्यमंत्र्याला असतो. आणि साहेब, आपण मुख्यमंत्री होणार आहात म्हणजे होणार आहात. तुम्ही मुख्यमंत्री झाल्याबरोबर ते रद्द करून मिळावं आणि तालुक्याच्या विकासात ज्या ज्या ठिकाणी तुमची मदत लागेल आम्ही सुचवेन त्यावेळेला आम्हाला मदत करा आणि आमच्यावरती लक्ष राहू द्या, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.